हो, कसलं भारी दिसतोय ना. हो. काही वेळेस आयुष्य आपल्याला काही गोष्टी अनपेक्षितपणे भेट देत असतं आणि त्या त्या वेळेस त्या त्या क्षणाचा आनंद घेणे म्हणजेच समाधानी असणे किंवा आयुष्य आनंदाने जगणे. आयुष्य जगत असताना प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये चढ आणि उतार दोन्ही गोष्टी तर येतच असतात. तर मी एवढी बडबड का करते हे सांगते तुम्हाला. काल अचानक असं झालं की संडे होता, तर आहो बोलले चला जरा देवाला कुठेतरी बाहेर जाऊन येऊया. म्हणजे ही गोष्ट माझ्यासाठी खूप अनपेक्षित होती. बघा, देवाचं दर्शन तर झालं, श्रावण महिना आहे म्हणून आम्ही काल शिखर शिंगणापूरला गेलतो आणि त्याचबरोबर निसर्गाचा मनमुराद असा आनंदही घेता आला. कारण आता एवढ्या दोन महिन्यामध्ये पाऊस चालू आहे आणि काय मस्त डोंगरावरचं हिरवगार वातावरण, ती थंडगार हवा, या सगळ्या गोष्टींचा अपेक्षा न करता, मनात कोणताही विचार न नसताना सुद्धा आनंद घेता आला. म्हणजे हे निसर्गाने किंवा परमेश्वराने दिलेली किंवा आयुष्याने दिलेली अनपेक्षित अशी भेटच आहे असं म्हटलं तर काही हरकत नाही. ज्या त्या क्षणाला जी गोष्ट आपल्याला भेटत असते ना, तेव्हा आपण परमेश्वराचं कृतज्ञता मानणे फार गरजेचं असतं. कृतज्ञता देवाची व्यक्त केल्यामुळं आपल्याला आणखीनच गोष्टी मिळत जातात, त्या मागाव्या लागत नाहीत. कारण पहिल्या गोष्टीसाठी जी कृतज्ञता आपण व्यक्त केलेली असते त्यामुळंच लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या नियमानुसार चांगल्या चांगल्या गोष्टी आपल्या आयुष्यात येत राहतात. चला आमच्यासोबत तुम्हीही निसर्गाचा मस्त असा आनंद घ्या. तर हा आहे शिखर शिंगणापूरचा मस्त असा रस्ता आणि काय मस्त असे डोंगरातून जाणारे हे रस्ते आणि डोंगरावरची ही हिरवळ. खरं तर असं वाटत होतं की पाऊस यावा आणि या डोंगरावरून एखादा तरी झरा वाहताना बघावा, काय मस्त असेल ना ते दृश्य. चला असो, मस्त अशी ती सुद्धा विश लवकरच पूर्ण होईल स्वामींच्या कृपेने. आणि बघा इतकं नयनरम्य असं वातावरण झालं होतं आणि ह्या शिंगणापूरच्या घाटातले हे असे भी भीती दाखवणारे वळण आणि रस्ते आहेत. तुम्ही जर कधी शिंगणापूर भागात आला असेल ना तर तुम्ही या रस्त्याशी परिचित असाल. त्यानंतर समोर जाऊन ना एका ठिकाणी डोंगरावरती थोडा सपाट भाग आहे आणि तिथं मस्त असं आईस्क्रीमवाले थांबलेले असतात आणि बरीच लोक आहेत ते फोटो काढण्यासाठी वगैरे थांबतात. आम्हीही तिथे एक दहा मिनिटासाठी थांबलो, छान असे फोटोज व्हिडिओज काढले, निसर्गाचा छान असा आनंद घेतला, थंडगार अशी हवा. खरं सांगायचं तर ना तिथं आईस्क्रीमपेक्षा चहाचा आनंद घेता आला असताना तर आणखीन खूप भारी वाटलं असतं असं वाटत होतं. आम्ही विचारलंही त्या दादांना तर ते दादा बोलले इथं दूध नाही आहे म्हणून आम्ही तिथं काही चहा पिऊ शकलो नाही, परंतु कुल्फीचा मात्र तिथं आनंद घेतला. चला तर मग तुम्हीही आमच्यासोबत मस्त अशा निसर्गाचा आणि या निसर्गातील नयनरम्य वातावरणाचा मनमुराद असा आनंद घ्या. तर बघा हेच ते ठिकाण आहे जिथं आम्ही मस्त असं म्हटलं दहा मिनिटाचा विसावा घेऊया या डोंगरांच्या कुशीमध्ये.
हम्म. हो, कसलं भारी दिसतोय. हो, ओढणी जायची उडून. कसलं भारी दिसतंय खाली बाकी. ए, इकडे जाऊ नका रे जास्त.
दहा मिनिटं थांबून या डोंगरांच्या राशींचा डोळ्याने नयनरम्य असा आनंद घेतला आणि हिरवगार बारीक उगवलेलं गवत, हिरवळाने दाटलेली ही उंच उंच झाडी, खूप भारी वाटत होतं. असं वाटत होतं की इथून जावंच नाही, पण काय करणार, ज्या डेस्टिनेशनला चाललोय तिथं जाणं फार गरजेचं होतं, कारण असे योगायोग परत परत येत नसतात. चला तर मग आमच्यासोबत तुम्हीही शिखर शिंगणापूरच्या दर्शनाला जाऊया आणि तुम्हालाही माझ्यासोबत शिखर शिंगणापूरच्या महादेवांचं दर्शन घडवून देते. जसजसं आपण प्रवास करून या डोंगरातून जातो ना, अगदी दहा किलोमीटर अंतर दूरपासूनच आपल्याला हे मंदिर दिसायला चालू होतं. तुम्ही जर बारीक लक्ष देऊन बघितलं तर सुरुवातीला आत्ता मी जे डोंगर दाखवला तिथून सुद्धा तुम्हाला शिखर दिसत होतं आणि आत्ता तर तुम्ही बघू शकता आपण पोहोचलोच आहे मंदिराच्या जवळ, अगदी पाच मिनिटं अंतरावरती.
ओहो, काच खाली घेऊ का मी?
आणि इथून सुद्धा बघा आपल्याला मंदिराचं शिखर दिसतंय आणि इथपर्यंत
नाही का येत?
काय झाले काय
आपल्याला जे नामस्मरण स्तोत्र चालू होते ते सुद्धा ऐकायला येत आहेत.
मस्त दिसत.
दिसत नाही आता.
झाडांमुळे.
हा. आवाज इथपर्यंत येतोय स्तोत्राचा.
हा उगा आता वर जाताना दिसेल.
समोरच आहे.
कुठून ट्रॅव्हल्स येते दर्शनासाठी.
आपल्या जवळ असून जवळ.
हे जाणं वाटत नाही बघा की येणं. हे केवढा दरवाजा आहे होती गेट दगडाचा.
अं, कसा आहे, जुना आहे ते.
मग तिथनं का गेलं नाही आपण?
ती चढत यायला तिथनं असेल ग एंट्री, ती तिथला मोठा हा दगडाचा.
डोंगरांच्या कुशीतून वाट काढत काढत आता आपण मंदिराच्या जवळ आलोय, अगदी पायथ्याशी आलोय. पण हे सगळे रस्ते मंदिराकडे येणारे डोंगराच्या कुशीतून असल्यामुळं आत्ता आलं आत्ता आलं असं म्हणत म्हणत एक तास कधी लागतो हे समजतच नाही. आणि खरं तर आम्ही पोचलो त्यावेळेस अगदी ढग खाली होते, परंतु गाडीतून उतरल्यानंतर जेव्हा एकदम खूप वारा सुटला त्यावेळेस हे सगळे ढग वरती गेले. असं वाटत होतं की आत्ता या ढगांना स्पर्श करता येईल.
श्रावण महिना चालू असल्यामुळं बाहेरचे भाविक भक्त खूप आले होते आणि तुम्ही समोर बघतच असाल की पार्किंगची लाईन कुठंपर्यंत लागलेली आहे. अगदी असं वाटत होतं की पार्किंगला जागा तरी भेटते की नाही म्हणून. चला मस्त असं दर्शन घेऊया आता.
आम्ही मागं, पप्पा पुढं. होय. पाया पडा, आशीर्वाद द्या, चांगलं यशस्वी येऊ द्या म्हणून. <laughs>
हे मंदिर डोंगरावरती असल्यामुळं एवढा भयंकर वारा सुटला होता, अगदी कितीही जाम पकडला तर हातातला मोबाईल सुद्धा हालत होता. आणि गर्दी तर एवढी होती की ही बघू शकता, ही आहे अभिषेक घालणाऱ्या लोकांची गर्दी आणि दर्शनाला घेणाऱ्या लोकांची गर्दी ती वेगळीच आहे. पुढे जाऊन दाखवेनच मी तुम्हाला.
हा, कशाचा?
खूप सुंदर असं हे पुरातन मंदिर आहे आणि शिखरावरचं नक्षीकाम तर अगदी डोळ्याचं पारणं फेडणार आहे. मला जितकं तुम्हाला जवळून दाखवता आलंय तितकं मी जवळून दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न केलाय. असं म्हणतात लांबून शिखराचं जरी दर्शन घेतलं तर अगदी तिथं जाऊन घेतलेलंच पुण्य भेटतं म्हणून.
हे बघा, मी तुम्हाला बोलले होते ना की दर्शनाला किती लांबच लांब लाईन आहेत हे दाखवते. यामुळेच आम्ही फक्त मुखदर्शन घेतलं. त्यानंतर लेकीला इथं पेपरमिंटच्या गोळ्या दिसल्या आणि लेमन गोळ्या दिसल्या, तर त्या दोघींना पण या गोळ्या घ्यायचा काही मोह आवरला नाही, म्हणून इथून पेपरमिंट आणि जेम्सच्या गोळ्या त्यांनी घेतल्या. त्यानंतर या सुंदर सुंदर अशा या मूर्ती बघितल्या आणि मला जी गोष्ट घ्यायची होती ती घेतली. ती उद्याच्या ब्लॉगमध्ये मी दाखवेन तुम्हाला.
हे कितीला आहे? जॉईंटच आहे का ते त्याला?
झालं दर्शन, बाहेरूनच दर्शन घेतलं. भयंकर गर्दी आहे, अडीच तास लागतील असं ते म्हणत होते, त्यामुळं तर तुम्हाला पण माझ्यामुळे आज बाहेरूनच दर्शन घ्यावं लागतंय. तसाही आत कॅमेरा अलाउड नसेलच. तर कसा वाटला आजचा व्लॉग हे कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा. बाय.